अमळनेर हे परमपूज्य साने गुरुजींची एक पवित्र अशी भूमी, कर्मभूमी आहे. या ठिकाणी याआधीच आमचे संत सखाराम महाराजांमुळे या पंचक्रोशीमध्ये एक चांगले पुण्यकार्य घडत होतं आणि पुन्हा साने गुरुजी आल्यानंतर आमची अमळनेरची शिक्षण संस्था सुद्धा तशीच पवित्र झाली. त्यानंतर इथं डॉक्टर येले पाटील नावाचा माणूस एक वैज्ञानिक म्हणून जगभरात प्रसिद्ध झाला. अशी एक चांगली पुण्यभूमी ही आहे आणि या ठिकाणी आम्ही या प्रताप कॉलेजचे विद्यार्थी जे खान्देश शिक्षण एज्युकेशन सोसायटी चालवत होती ती पुणे विद्यापीठाच्या बरोबरीने तुलनेने काम करत होती आणि इथले विद्यार्थी प्रावीण्य मिळत होते. या कॉलेजचे अनेक विद्यार्थी देशभरात आणि जगभरात चांगली कामं करीत आहेत. पण आज रोजी जे काही इथं खाशी मंडळाची निवडणूक होते त्या निवडणुकीमध्ये चांगली माणसं निवडून आणली पाहिजे. या प्रत्येकाने जे काही फेलो असतील या सोसायटीचे त्यांनी प्रत्येकाने असा विचार करावा, मी साने गुरुजींच्या कर्मभूमीवर पाय ठेवून माझं मत प्रदान करीत आहे आणि माझं मत अशा माणसाला मी प्रदान करीत आहे की जो माणूस माझ्या या खान्देश शिक्षण सोसायटीचं पावित्र्य जपून ठेवेल आणि प्रताप कॉलेज अमळनेरचं नाव पुन्हा जस करून ठेवेल, पुन्हा जसं करून ठेवेल जसं तुमच्या पुणे विद्यापीठाचं आहे आणि या आधी पण होतं. आणि म्हणून मी असं म्हणतो, संपूर्ण या मतदार बांधवांना तुम्ही अमळनेरमध्ये असा, जळगावमध्ये असा, की तुम्ही गुजरातमध्ये असा, की कर्नाटकमध्ये असा, आंध्रमध्ये असा, की तुम्ही लोकांनी आल्यानंतर कोणत्याही पैशाची अपेक्षा न ठेवता शिक्षण कार्य हे पवित्र कार्य आहे म्हणून मत प्रदान करावे आणि कोणाला करावे असं आम्ही न सुचवता जो जो माणूस आपल्याला कोणतंही प्रलोभन दाखवणार नाही आणि कोणत्याही प्रलोभनाने निवडणूक लढवत नसेल अशा माणसाला ओळखावे आणि तुम्ही मत प्रदान करावे. आणि म्हणून मी या पवित्र भूमीला साने गुरुजींना वंदन करून पुष्पमाळा चढवून मी त्यांचे आशीर्वाद घेऊन असं बोलतो आहे, माझं अमळनेर आधी सारखं शिक्षणाचं एक पवित्र क्षेत्र असावं अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि माझ्या अमळवाशांना आणि या खाशीच्या फेलोना मी विनंती करतो, आता तुमच्या हातात आहे, यासाठी पुन्हा साने गुरुजी येतील आणि ते माझं अमळनेरचं नाव पुन्हा तसं प्रसिद्ध जाणतील.
श्रीकृत प्रताप शेठने जी काही शाखा रोवलेली आहे ती खूप मोठी झाली होती, नावारूपाला आली होती, ती पुन्हा प्रताप शेठजी जन्म घेतील अशी आशा ठेवू नका. तुम्हीच प्रताप शेठजी व्हा, तुम्हीच साने गुरुजी व्हा आणि ही आपलं शिक्षणाचं माहेरघर जे झालेलं आहे त्याचं पावित्र्य जपून ठेवा. अशा रीतीने तुम्ही या ठिकाणी खाशी मंडळाचं संचालक मंडळ निवडून द्या असं मी नम्र विनंती करतो.
जय हिंद, जय भारत.